नमस्कार, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला आज आपण पाहूया हिरवीगार भेंडीची भाजी कशी करायची ते. तर त्यासाठी सर्वात प्रथम आपण भेंडी घेऊया आणि त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. धुवून घेतल्यानंतरनं मी इथे चाकूच्या साहाय्याने भेंडीला बारीक बारीक कट करून घेतला आहे. भेंडी चिरताना तुम्ही एका गोष्टीचं लक्ष ठेवा की भेंडीमध्ये कधीकधी अळ्या असतात, त्यामुळे भेंडी चिरताना नीट लक्षपूर्वक भेंडी व्यवस्थितपणे चिरून घ्या. सगळ्या भेंडी चिरून झाल्यावर मी इथे कढई घेतला आहे. त्या कढईमध्ये एक चमचा तेल घातला आहे आणि ते थोडंसं गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी आणि एक चमचा जिरे घातला आहे. मोहरी आणि जिरे फुलल्यानंतरनं मी इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यानंतरनं मी इथे कढीपत्तासुद्धा घातलेला आहे. ही आपली बेसिक फोडणी तयार आहे. या सर्व फो फोडणीचं मिश्रणाला एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थितपणे भाजून घेऊयात. फोडणी तेलामध्ये व्यवस्थितपणे भाजून घेतल्यानंतरनं मी इथे एक मोठा चमचा हिरवीगार मिरचीचा ठेचा टाकला आहे. तुम्ही ठेच्याचा वापर करू शकता किंवा बारीक मिरची कट करून घालू शकता किंवा कांदा लसूणाचा जो तिखट असतो किंवा जो मसाला असतो त्याचा वापर करू शकता. आता हे सर्व जे मिश्रण आहे ते चांगल्या पद्धतीने तेलामध्ये परतून घ्या आणि परतून घेतल्यानंतरनं आपण इथे बारीक कट केलेली भेंडी कढईमध्ये घालणार आहोत. चांगल्या पद्धतीने मध्यम आचेवर भेंडीला तेलामध्ये परतून घ्या. त्यानंतरनं एक लहान चमचा लाल तिखट आणि त्याचप्रमाणे अर्धा चमचा हळदसुद्धा घातला आहे. एकदा का मसाले भाजीमध्ये मिक्स झाले की आपण भाजी शिजवायला ठेवून ठेवणार आहोत. इथे मी ताट झाकला आहे कढईवर. अशा पद्धतीने तुम्ही भाजी शिजवल्यास इंधनाचा वापरसुद्धा कमी होतो आणि भाजीमध्ये जे न्यू न्यूट्रिशन्स असतात किंवा जे जीवनसत्वे असतात ते सुद्धा नष्ट होत नाही. इथे मी पाच मिनिटांसाठी भाजी शिजवली आहे मध्यम आचेवर. मी भाजीमध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. मिठाचा वापर भाजीमध्ये शेवटी करावा. त्यानंतरनं मी इथे मोठे दोन चम्मच शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. यामुळे भाजीला एक चांगल्या पद्धतीचं चव येते आणि बाइंडिंगसुद्धा चांगलं होतो. आता जे आपण मीठ आणि शेंगदाण्याचा कूट घातला आहे तो चांगल्या पद्धतीने परतवून घेऊयात आणि परत भा ताट लावून भाजी शिजवायला ठेवूयात दोन मिनिटांसाठी मंद आचेवर.
पाहू शकता आपली भेंडीची भाजी चांगल्या पद्धतीने शिजली आहे. इथे मी शेवटी एक चमचा गुळाच्या पावडरचा वापर केलेला आहे. गुळाच्या पावडरचा वापर केल्याने भाजीचं जे चव आहे ते एन्हान्स होतो. चला तर मग आपली भेंडीची भाजी तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊयात. आपली ही भेंडीची भाजी कमी तेलामध्ये आणि कमी मसाल्याचा वापर करून झालेला आहे, त्यामुळे ही भाजी टेस्ट आणि हेल्थसाठी सुद्धा चांगली आहे. मंडळी, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.